दाखव बाहेरचं दाखव.
चालूच केलं तू. आजे, काय करते ही?
अवघ. तुकाने तूप काढलं.
हा.
आता हे लोणी काढलं, आता तूप करायचं. आपलं साय साय टाकली म्हणजे होतं.
आणि हाय की मग त्या बाटलीत तो तुझं?
हा.
तूप आहे की ते आपल्यात?
हाय र, पण कवा कवा खायला वाटतं असावा, सणाला ह्याला लागतं.
मग हाय की आपल्या घरात?
आहे की, पण धुवून काढलं मग आता ते साय साय घरचं ते दिलत आपलं पप्पाला तुझ्या आजीने बरं.
का आपल्या घरचं?
हां, ते असं धुवून काढलं का नाही छानपैकी, कोण असं धुवून काढायचं हे असं. आता हे नुसतं काढावलं का नाही, ह्यात सगळं तुपच आहे. असं काढावलं का नाही, सगळं तुपच आहे असं. ते पण असं काढायचं. झालं मस्तपैकी तूप छानपैकी आहे का. हे तूप किती भारी, एकदम हातावलं तूप आलं. असं तुपच खायला मिळत नाही ना. झालं हे ताक. आता ताक काय कोण खात नाही आपल्यात.
पण पेया चांगलं आहे होय.
पिया चांगले गार छानपैकी पियाला. पिल्यावर तर लय भारी, पण पित नाही ते. बापूला आवडत नाही. झालं कोण प्यायचं, संध्याला आवडतं तर संध्या गेला लवकरच. मग कोण हां, हा संध्याकाळी ठेवायचं फ्रीजमध्ये आणि द्यायचं काकाला.
संध्याकाळी आल्यावर देऊ की? येईन की संध्याकाळी, संध्याकाळी येईन की.
चांगलं असतं उलट ताकतं पेलेलं उन्हाळ्याचं. पण आपण मिन रेसमाचं त्या डोकं दुखतं, कुणाला द्यावं. लय वैताग आहे ह्या ताकाचा. जाऊ दे. वाटायचं झाडांना मग झाडं तरी चांगली येते ती आंब्याच्या ह्याच्या. कसं असतं झाडांना बी चांगली येते ती झाडं. लय उशीर लागतो पण ह्याला. थोड्यात भाजी झाली असती, कालवण झालं असतं, पण बसली त्यालाच नादवत येड्यागत.
आणि मग तुझं काय चाललंय?
वड्या करायच्यात, काल पानं आणलेली. सगळं आता साहित्य काढायचं आणि करायचं आता स्वयंपाक. झालंय आता हे. एकदा चहा प्यायचा आणि कामाला लागायचं.
हम्म.
बाहेरचं केलंय आता. आता घेतलं.
कामाला सुरू करायचं. आता चल पेटू का?
हो, पेटवायचं.
हं?
घेऊ.
<laughs> तिथं गाणं लावले.
काय झालं?
बापूला भूक लागली या.
काय रे तुझं?
काय नाही.
झाली का आंघोळ ही? नाही तर गोळी खात जा आंघोळीची एखादी.
झाले की.
हा, गोळ्या नेली.
तुम्ही खालत्या का बारक्यापणी?
आता आम्हाला तवा पाणी, आम्हाला तवा कापड मिळायची पंचायत हो.
काय
चे आम्ही बने लावून जात होतो आणि चट्यापट्याच्या चेडीव शाळेत 5वीला 6वीला काय करावा.
म्हणजे काय तुम्हाला कापडच नव्हती होय पहिली?
हा? आणि आता कापडाचा ढिगारा कुठं पडलेली पोरांची गावाना ती हुडकून द्यावा लागते.
मला मोजून 5 शर्ट आहेत आणि 5 पॅन्टी इथं.
हा? आणि माझं ही कप काले आहे ती चगळून चगळून आहे ती खाऊन टाकायचो निम्यापर्यंत.
खाऊन टाकायचं. बघा लोकांना नाव ठेवतात आणि ती कसं होतं.
नाही सवय लागलेली हो लहानपणी.
हा, असली कसली सवय?
हा, असू द्या कसं असेल तसं.
तसं कसं? ए नाही नाही, ए खरं निघलं बरं का, खरं बोललं आता ते.
आता आळूच्या वड्या चालल्या त्या बेसन पीठ आणले.
अहो
बापू तुम्हाला बेसन आवडत नाही ना?
अरे वड्या आळूच्या खाया काय
पण बेसन आहे की त्याच्यात.
असं नका
घरचं बेसन पीठ असो
बापू बेसन
घरचं बेसन पीठ.
वड्या सुद्धा खायला
हे बघा, हे असं ही डबा भरून आणला काल 2 पायल्याचा.
पीठ ऐक.
होय अण्णा.
बापू बेसन खात नाही तर पण थापोळं खाते तर.
आता का 10 वाजल्या, मी आणलं भाकरी झाली असेल. सकाळी गेलोय कवा रानात दाऱ्यावर, पण नाही इलाज झाला
लाईट जात आली या. 5.
नाही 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 इलाजच करणार आहे आम्ही आता इथून पुढं.
का
लवकर भाकरी घालून बी फायदा नाही.
का माझं पारच बंद पडेल का काय?
आणि आमचं पडन का काय?
हा?
आम्ही खाऊ करून खाऊ, पण तुमचं बघा मग कसं काय होतंय हाल.
माझं काय, मी लाकडी जाईन वडापाव खायला 15 रुपये काय नाही, कामाला जायचं एक दिवस 600 रुपये येते.
पैसा बघितलं का?
हा, बरेच दिवस पुरावतेले, लय काळजी नाही करायची. तासाला 100 असते ते बघा.
मग आम्हाला चारी जा की वडापाव.
आता तासाला झाले तर 125 रुपये. हा, काय नाही पदशीर चालले. काकी काकू काका समध्यांना सुखी बोलायचं ना, असंच बोलतो बरं का व्हिडिओ मध्ये नाही, पहिल्यापासूनच असं आहे.
काकी काकू मामा मामी. हा
हा, कोणी का काय म्हणे ना, माघारी घ्यायची आपली.
आता माघारी.
हा, फक्त तुमचं खरं म्हणायचं आणि सुखी राहा, सुखीच राहा पहिल्यापासून. किती जणांनी काय केलं पण काय नाही, तुम्ही सुखी राहा, माझं कसं असेल तसं.